नमस्कार, आज आपण खानदेशी पद्धतीची अगदी झणझणीत पद्धतीची तर्रीवाली अगदी वेगळ्या प्रकारे बनवलेली मसाल्याची भाजी बनवणार आहोत. ही रेसिपी खायला अगदी टेस्टी, चविष्ट आणि झणझणीत लागते. त्यामुळे या पद्धतीने मसाल्याची भाजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. घरातील सगळे अगदी आवडीने खातील. त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे बारीक चिरलेले खोबरे आपल्याला एका पॅनमध्ये एक पळी तेल टाकून लालसर होईस्तर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला बारीक चिरलेले लांब चिरलेले कांदे यामध्ये टाकून ते सुद्धा नरम पडूस्तर एक पळी तेल घालून लालसर होईस्तर फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदे छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला एक मोठा चमचा धने घ्यायचे आहेत, ते पण एक पळी तेल घालून लालसर होईस्तर फ्राय करून घ्यायचे आहेत. धने टाकल्याने भाजी छान घट्ट होते. त्यानंतर ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये आता डाळो घ्यायचे. डाळो म्हणजेच फुटाण्याच्या लाह्या यामध्ये टाकून घ्यायच्या. त्यानंतर त्यासुद्धा फ्राय करून घ्यायच्या. आता त्या एक प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण सगळं साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे खडे मसाले घ्यायचे आहेत. 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, एक चमचा बडीशोप घ्यायची, थोडीशी कोथिंबीर घ्यायची. लसूण जास्त घालायचा, खायला भाजी खूपच टेस्टी लागते. हे सगळं साहित्य आपल्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे आहे. सगळं साहित्य काढून घेतल्यानंतर गार करून घ्यायचे. गार झाल्यानंतर थोडेसे पाणी घालून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे आहे. बारीक वाटल्यानंतर आता पुढील रेसिपी बघूया. एका पातेल्यामध्ये 5 ते 6 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर हे तेल थोडेसे तापल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर सर्व मसाले घालायचे. 2 मोठे चमचे लाल तिखट, 1 चमचा घरगुती गरम मसाला, 1 चमचा बाहेरचा गरम मसाला, त्यानंतर 1 चमचा हळद घालायची, 1 चमचा धनेपूड घालायची. यामध्ये टाकून मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे. मसाले घालताना आपल्याला गॅसचा फ्लेम लो करून घ्यायचा, नाहीतर लगेचच मसाले गरम तेलात जळून जातात. मस्त छान असे फ्राय झाल्यानंतर आपण जो मसाला मिक्सर जारमधून वाटून घेतला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. 5 मिनिट छान तेल सुटूस तर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त फ्राय झालेला आहे, कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. त्यानंतर यामध्ये त्याच मिक्सर जारमध्ये पाणी टाकून आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकजीव हा मसाला करून घ्यायचा. आवश्यकतेनुसार तुम्हाला ज्या पद्धतीने दाटसर भाजी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. कोणाकोणाला भाजी अगदी घट्ट लागते, कोणाला थोडीशी पातळ हवी असते, त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालून घ्या. त्यानंतर गॅसचा फ्लेम वाढवायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि भाजी मस्त हाय फ्लेमवर थोड्या वेळ उकळून घ्यायची, नंतर गॅसचा फ्लेम उकळी आल्यानंतर लो करायचा. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे म्हणजेच 1 वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची, अर्धा चमचा हळद घ्यायची आणि पाणी टाकून आपल्याला आपण जसे भज्यांचे पीठ भिजतो त्याच पद्धतीने भिजून घ्यायचं. असं घट्टसर, जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच राहू द्यायचं. बघू शकता या पद्धतीने पीठ भिजून घ्यायचं. त्यानंतर छान भाजीला उकळी आलेली आहे, तरीसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता आपण हाताला पाणी लावून घ्यायचे, बेसन हाताला चिपकत नाही. त्यानंतर अशा पद्धतीने वडे आपल्याला या भाजीमध्ये सोडून घ्यायचे आहेत. छोटे छोटे वडे सोडायचे, कारण बेसन फुगून मोठे होते, त्यामुळे वडे थोडे छोटे सोडायचे, म्हणजे भाजीत खायलासुद्धा अगदी छान लागतात. सगळ्या प्रकारे असे सोडून घेतल्यानंतर बघू शकता मस्त भाजी अगदी चमचमीत अशी मसाल्याची घट्टसर मस्त अशी आपली डबूक वड्याची खान्देशी पद्धतीची भाजी तयार आहे. खानदेश विभागात ही भाजी खूपच जास्त प्रमाणात बनवली जाते, पाहुणे आले तरीसुद्धा बनवली जाते. याबरोबर भजे पापडसुद्धा तळले जातात. खायला अगदी चमचमीत, सोबतच कांदा लिंबू अप्रतिम लागते. एकदा तुम्ही अशी जर तुम्हाला घरात कोणतीच भाजी अवेलेबल नसेल त्या वेळेस तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की.